श्री स्वामी समर्थ. पितृपक्षामध्ये जर कोणाला तर्पण करणं शक्य नसेल, श्राद्ध करणं शक्य नसेल, पिंडदान करणं शक्य नसेल, याच्या मागे कारणं काहीही असू शकतात. कोणाची परिस्थिती नाजूक असू शकते. तीळ, काळं तीळ, जव, तांदूळ किंवा दूध वगैरे ह्या सर्व गोष्टी आणणं शक्य होत नाही किंवा एखाद्याला पितळेची भांडी, तांब्याची भांडी वगैरे भेटत नाहीत. अशी एखाद्याची अत्यंत गरीब परिस्थिती असते. अशा व्यक्तीनं कसं श्राद्ध करायचं, कशा पद्धतीनं तर्पण करायचं आणि त्याने पितृऋणातून कसं मुक्त व्हायचं आणि पितरांना कसं पुण्य अर्पण करायचं आणि त्यांनी पितरांची सेवा कशी करायची, हा खूप मोठा प्रश्न असतो. हा प्रश्न अनेक लोकांना पडतो. गेल्या वर्षीसुद्धा बऱ्याच लोकांनी हा प्रश्न आपल्याला विचारलेला होता. तर शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे, जे सामर्थ्यहीन आहेत, जे क्षमताहीन आहेत, अशा सर्व व्यक्तींना श्राद्ध करता यावं म्हणून शास्त्रामध्ये अत्यंत सोपा मार्ग सांगितलेला आहे, अत्यंत सोपा उपाय सांगितलेला आहे. हा उपाय करून तुम्ही तर्पणाचं आणि श्राद्धाचं पूर्ण लाभ घेऊ शकता. हा उपाय केवळ त्यांनीच करायचा आहे जे खरोखर क्षमताहीन आहेत, जे सामर्थ्यहीन आहेत, श्राद्ध करण्यामध्ये सक्षम नाहीत, अशा व्यक्तींनीच करायचं आहे. आणि दुसरी एक गोष्ट अशी आहे की अनेकांचं आज जीवन अत्यंत धावपळीचं आहे, अत्यंत वेळ, परिवाराला सुद्धा ते वेळ देऊ शकत नाहीत. ज्यांना खरोखर मनापासून श्राद्ध करण्याची खूप इच्छा आहे पण ते वेळेअभावी श्राद्ध करू शकत नाहीत, अशा व्यक्तीने काय करायचं? जर खरोखर तुमच्या मनामध्ये श्रद्धा असेल, भाव असतील आणि खरोखर श्राद्ध करण्याची तीव्र इच्छा असेल पण वेळ तुम्हाला भेटत नसेल, तर अशा व्यक्तीसुद्धा हा उपाय करून श्राद्धाचा आणि तर्पणाचा पूर्ण लाभ घेऊ शकतात. पण हा उपाय जर तुमच्याकडे वेळ आहे, तुमच्याकडे धन आहे, तुमच्याकडे सर्व काही गोष्टी उपलब्ध आहेत किंवा उपलब्ध करू शकता, तुमच्याकडे सामर्थ्य असताना, क्षमता असताना जर तुम्ही हा उपाय केलात तर हा उपाय तुमच्यासाठी काम करणार नाही, हा उपाय तुमच्यासाठी निष्फळ ठरेल. हा उपाय केवळ शास्त्रामध्ये असमर्थ लोकांसाठी सांगितलेला आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, ज्या दिवशी सर्व पितृ अमावस्या आहे त्या दिवशी सकाळी सूर्योदय झाल्यापासून ते संध्याकाळी सूर्यास्त होईपर्यंत कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त तुम्हाला दोन मिनिट काढायचे आहेत आणि एका तांब्याच्या पात्रामध्ये किंवा अशा पितळेच्या पात्रामध्ये, छोट्याशा पात्रामध्ये तुम्हाला गंगाजल असेल गंगाजल किंवा स्वच्छ जल घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडंसं तीळ आपल्याला टाकायचं आहे. जर हेही उपलब्ध नसेल तरी हरकत नाही आणि हे पितळेचं भांडं जरी उपलब्ध होत नसेल तर घरातलं कुठलंही पात्र तुम्ही वापरू शकता. आणि या पात्रातल्या जलाने आपल्याला सूर्याला अर्घ द्यायचा आहे. अर्घ देताना पुरुषांनी आपल्या शरीरावरती शर्ट जे आहे ते ठेवायचं नाही, आपल्याला बनियान असेल तर ठेवू शकता. आणि तुम्हाला सूर्याला अर्घ द्यायचा आहे. अर्घ देत असताना स्क्रीनवरती एक मंत्र दाखवलं जाईल तुम्हाला, त्या मंत्राचं जप तुम्हाला करायचं आहे. तीन वेळा त्या मंत्राचं तुम्हाला उच्चारण करायचं आहे. अशा प्रकारे अर्घ दिल्यानंतर आपल्याला दोन्ही हात वरती करायचे आहेत, दोन्ही बगल जे आहेत ते भगवान सूर्याला आपल्याला दाखवायचे आहेत. आणि मी पूर्ण शरणांगत आहे, असमर्थ आहे, दीन आहे, हीन आहे, मी तुझ्या चरणी समर्पित झालेलो आहे, माझ्या सर्व पितरांना माझ्याकडून मी आत्ता केलेल्या तर्पणाचं पूर्ण पुण्य जे काय आहे ते मी सर्व त्यांना अर्पण करत आहे. हे सूर्यदेव, माझ्या सर्व पितरांचं उद्धार करा, माझ्या सर्व पितरांची सद्गती करा, माझ्या सर्व पितरांचं कल्याण करा, अशी सूर्यदेवाला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर तुम्ही घरामध्ये जे काही खाता त्यातलं थोडंसं अन्न आपल्याला बाजूला काढायचं आहे आणि ते कुत्र्याला किंवा कुठल्याही जीवजंतूला, कीटकांना खाऊ घालायचं आहे. हा उपाय केल्यामुळं असमर्थ व्यक्तीच्या किंवा अडचणीत असलेल्या व्यक्तींच्या पितरांना पुण्य प्राप्त होतं आणि त्यांची सद्गती होते, त्यांचा आत्मोद्धार होतो. तर हा उपाय अडचणीत असलेल्या व्यक्तीने आणि असमर्थ असलेल्या व्यक्तीने अवश्य करा आणि श्राद्धाचा पूर्ण लाभ घ्या. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.